भारतीय जनता पार्टी आणि महाराष्ट्र वाहतूक संघटना अध्यक्ष प्रभुदास भोईर आणि सुरेश भोईर यांच्या वतीने आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त सोमवार दिनांक चार ऑगस्ट रोजी खिडूकपाडा गावात भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात रुग्णवाहिकेचे लोकार्पण तसेच भाजपच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन उत्साहात पार पडले. या सोहळ्याचे उद्घाटन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, ज्येष्ठ नेते जे एम म्हात्रे, आमदार प्रशांत ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमास परिसरातील नागरिक, कार्यकर्ते आणि विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. रुग्णवाहिकेच्या लोकार्पणामुळे परिसरातील नागरिकांना वेळेवर वैद्यकीय सेवा मिळण्यास मदत होणार असून जनसंपर्क कार्यालयामुळे स्थानिक प्रश्नांवर थेट संवाद साधणे अधिक सुलभ होईल, असे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. या कार्यक्रमात अनेक कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. पक्षवाढीच्या दृष्टिकोनातून झालेला हा पक्षप्रवेश महत्त्वपूर्ण ठरला. नवीन कार्यकर्त्यांचे पक्षात स्वागत करताना आमदार प्रशांत ठाकूर यांनी त्यांना पुढील सामाजिक कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. हा कार्यक्रम केवळ वाढदिवसाचा नव्हता, तर तो जनसेवेचा आणि पक्षविस्ताराचा संकल्प ठरला, असे मत उपस्थितांनी व्यक्त केले. यावेळी या कार्यक्रमात भाजपा महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य बाळासाहेब पाटील, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माजी नगरसेवक बबन मुकादम, सरस्वती काथार आदी मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काथाडे कामगारांकरता, इथल्या लोकल कामगारांकरता आणि नागरिकांकरता एक छान सुंदर अशी नवी कोरी ॲम्ब्युलन्स त्यांनी आज इथे दिलेली आहे. हा लोकोपयोगी कार्यक्रम त्यांनी इथे आयोजित केलेला आहे. खरं तर आज अनेक कार्यकर्त्यांनी त्या आणि त्यांच्या इतर जोडीने त्या बरोबरीनं पक्षामध्ये प्रवेश केलेला आपण पाहिला. पण अगोदरच मार्केट यार्ड जो कार्यक्रम झाला होता तिथं सुद्धा शेकडोपेक्षा जास्त लोक, चार पाचशे लोक त्यांनी बरोबर घेऊन त्यावेळेला एक मोठा असा कार्यक्रम त्यानं तिथं केलेला होता. म्हणजे अशा पद्धतीनं हा कार्यक्रम आमच्या दृष्टीनं फार महत्त्वाचा आहे. प्रभू अण्णा आणि सुरेश भोईर, तुम्ही जिथं आम्हाला बोलवलं तर आम्ही आलो, तुम्हाला वाटलं अरे वा साहेब दोघेही आले. अरे तुम्ही म्हटलं असतं तिघेही आलो असतो आम्ही, परेश ठाकूर सहित पण आलो असतो. इकडं जय म्हात्रे आले, प्रीतम म्हात्रे पण आले होते, काही कारणामुळे लवकर गेले ते, पण इथं आले होते. म्हणजे अख्खा पक्ष, भारतीय जनता पक्ष पनवेलचाच नव्हे तर रायगड जिल्हा अध्यक्षासहित इथं तुमच्या बरोबर आलेला आहे आणि तुमच्या पक्षामध्ये स्वागत करत आहे.
सगळ्यात आधी मी प्रभू अण्णा भोईर यांचं आणि त्याच्यावरून त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो की भारतीय जनता पार्टीच्या झेंडा खांद्यावर घेतल्यावर सातत्यानं एकीकडं राजकीय कार्यक्रम म्हणजे आपल्या विचाराच्या लोकांना भाजपबरोबर जोडणं आणि सामाजिक कार्यक्रम म्हणजे ॲम्ब्युलन्स, जनसंपर्क कार्यालय, विविध समाजोपयोगी कार्यक्रम या सगळ्यांना त्यांनी सुरुवात केलेली आहे. सगळ्या ग्रामस्थांना जे भाजपमध्ये आधीपासून होते आणि आता त्यांच्यासोबत आले, नंतर आता येत आहेत, या सगळ्यांना सोबत जोडून हा पक्ष वाढवण्याचं काम ते करतायत आणि त्यामुळे निश्चितपणानं भाजपच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला आनंद आहे. इथे उपस्थित असणारे भाजपचे सगळे कार्यकर्ते आहेत, गावातले कार्यकर्ते आहेत, या प्रत्येकाला याचं समाधान आहे की आम्ही आता अधिक ताकदवान होतोय आणि त्यामुळे अधिक ताकदीनं आम्ही लोकांची कामं करू शकणार. आपल्या सगळ्यांचं दुर्दैव आहे की ज्या वेळेला या ठिकाणी औद्योगिकरण वाढलं, म्हणजे स्टील मार्केट या ठिकाणी आलं, अन्य सर्व उद्योग या ठिकाणी आले, हे आल्यानंतर खरं तर इथे निर्माण होणारे उद्योग आहेत, या उद्योगांमध्ये माथाडी स्वरूपाचं काम करणाऱ्या मंडळींना तिथं आग्रह हक्कानं काम मिळायला पाहिजे. पण दुर्दैव असं आहे की काही प्रोफेशनल लोकं आहेत, ही या परिसरातली नाहीत, बाहेरची आहेत आणि माथाडी स्वरूपाच्या कामाचा त्यांच्याकडे अनुभव असल्याचा फायदा घेऊन त्यांनी तुम्ही म्हणताय तसं अण्णांनी सांगितल्याप्रमाणे पैसे घेऊन ही कामगार भरती केली आणि पगार मात्र त्याला कमी ठेवला. आम्ही सातत्यानं या दृष्टिकोनातून पाठपुरावा करतो की त्यांना कामाचा योग्य तो दाम मिळाला पाहिजे. आता या परिसरामध्ये नव्या औद्योगिक वसाहती वाढत आहेत, तळोजासारख्या ठिकाणी विमानतळाच्या अनुषंगानं काम वाढणार आहे, तर या सगळ्यामुळे प्रत्येक प्रकारच्या संधी निर्माण होणार आहेत, तशा त्या माथाडीमध्ये पण होणार आहेत आणि मग माथाडी कामगारांना या ठिकाणी त्यांच्या कामाचा योग्य मोबदला मिळाला पाहिजे. कामाला लावताना पैसे घेणारे असे कोणी याच्या पुढच्या कालावधीमध्ये आढळले तर त्यांना रोखण्याचं काम आणि त्यांना ठोकण्याचं काम प्रभू अण्णांच्या सोबतीनंच या ठिकाणी आम्ही.
सर्वप्रथम आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे की एक अत्यंत क्रियाशील कार्यकर्ता प्रभुदास अण्णा भोईर यांच्या रूपानं भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि प्रवेश केल्या केल्या प्रभू अण्णांच्या कामाचा झंझावात आम्हाला पाहायला मिळाला. मी अतिशय मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. एक प्रकल्पग्रस्तांचा नेता आणि राज्यामध्ये मोठा मित्र परिवार असलेला या परिसरामधला एक युवा कार्यकर्ता त्यांनी रुग्णवाहिका दिली आहे आणि त्याचबरोबर खिडूकपाड्यामध्ये म्हणजे आम्ही सुद्धा मुंबईहून पुण्याला जेव्हा जात असतो तुमच्या चॅनल्सवरती लाईव्ह बसायला आम्हाला अनेक वेळा असं होतं की पटकन आता लाईव्हला बसलं पाहिजे. तर इतकं अद्ययावत कार्यालय की मी मुंबई पुणे जाता येता आता प्रभू अण्णांच्या कार्यालयातून बसून भारतीय जनता पक्षाची भूमिका मांडू शकतो. मी अतिशय मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर इथले युवा आमदार प्रशांत ठाकूर हे देवेंद्रजींच्या अत्यंत निकटवर्तीय आहेत, प्रचंड क्रियाशील आहेत. आजच्या कार्यक्रमामध्ये प्रभू अण्णांमुळे एक दुग्ध शर्करा योग आला. मी पत्रकार असताना रामशेठ ठाकूरांची मुलाखत घेतली होती. आज त्यांना अण्णांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा ऐकायची संधी लाभली. जाताना ते म्हणाले की आपण पुन्हा एकदा भेटू. खूप सुंदर कार्यक्रम झाला आणि मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही असं का म्हणतो की सगळ्यांचं स्वागत आहे, त्याला कारण हे आहे की इतके क्रियाशील मंडळी, शेवटी प्रभू अण्णांचा उद्देश काय आहे तर या भागामधल्या प्रकल्पग्रस्तांच्या समस्या सुटल्या पाहिजे. स्थानिक गावकरी भूमिपुत्र इथे उदरनिर्वाह करता आलेले कॉलनीवासी आहे, या सगळ्यांना भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून प्रभू अण्णांना कळंबोलीच्या परिसरामध्ये चांगलं काम करता येईल, न्याय देता येईल याचा विश्वास आम्हाला वाटतोय. आणि मी राज्याच्या दोन तीन जबाबदाऱ्या वेगवेगळ्या प्रकोष्ठांच्या माझ्याकडे आता आहेत. आमची नवीन कार्यकारिणी आहे, येत्या कार्यकारिणीमध्ये प्रभू अण्णांना एखादी जबाबदारी माझ्याबरोबर राज्यस्तरावरती मी नक्की देईल, कारण इतक्या क्रियाशील कार्यकर्त्याचा तोच योग्य सन्मान असेल असं मला वाटतं. मला असं वाटतं की तुमच्या मतदारसंघाचं जे प्रतिनिधित्व करतात प्रशांत ठाकूर हे सिनियर आमदार आहेत आणि महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख अत्यंत कर्तृत्ववान, शांत, संयमी आणि कामाचा प्रचंड झंझावात असलेला नेता अशी आहे. आपल्या सगळ्यांना प्रतीक्षा होती कदाचित त्यांना मंत्रिपद मिळेल. ते आमचेही काँग्रेसमध्ये असल्यापासून मित्र आहेत. आम्हालाही असं वाटलं होतं की कार्यक्षम मंत्री या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये त्यानिमित्तानं रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व होईल, परंतु निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती माझ्या माहितीप्रमाणे येत्या काळामध्ये एखादी मोठी जबाबदारी, ज्या जबाबदारीच्या माध्यमातून पनवेल, रायगड आणि कोकणला न्याय देता येईल अशी मोठी जबाबदारी प्रशांत ठाकूर यांना मिळेल अशी दाट शक्यता आहे. आमच्या त्यांना शुभेच्छा देखील आहेत. त्याचं कारण असं आहे की रायगड जिल्ह्याचं प्रवेशद्वार आहे पनवेल, छत्रपती शिवाजी महाराजांची ही भूमी आहे आणि या कर्तृत्ववान माणसांमुळं हा मतदारसंघ राज्यामध्ये ओळखला जातो. त्यामुळं आमच्याही त्यांना शुभेच्छा आहेत. त्याचबरोबर जिथं कुठं त्यांच्या पारड्यामध्ये वजन टाकायला लागेल, त्यांचा मित्रपरिवार महाराष्ट्रात आहे, पक्षामध्ये मोठा आहे आणि ते देवेंद्रजींच्या लाडके, त्यामुळं पत्रकार यातनं नक्की योग्य ती बातमी शोधतील आणि त्यांना वाढदिवसाच्या गोड शुभेच्छा द्विगुणित होतील अशी काहीतरी बातमी आपल्यापर्यंत येईल अशी अपेक्षा करूया.
कामांचा धडाका तर तुम्हाला पत्रकार मंडळी सर्वांना माहिती आहे, मी करत आलो आहे. फक्त एवढंच का माझं काम दिसत नाही, पण भाजपा हा पक्ष असा आहे का प्रत्येक कार्यकर्त्याला मोठा करतो. मगून आपल्याला आज माझं काम दिसतो आणि कार्यकर्त्याला जर मोठा उत्सव भेटतोय तर मग तसाच मी एक कार्यकर्ता आहे आणि मला तो ताई माझी ताकद आणि हिंमत दिली, त्या पद्धतीने मी काम करतो आणि पहिल्यापासून करत गेलो आणि आताही करत आहे. तेवढ्या म्हणजे तेवढ्या मोठा ते म्हणजे देशा पातळीवरती म्हणजे पूर्ण बोलतात ना वर्ल्डमध्ये पक्ष मोठा करणार आहे जे मोदीजी आहेत. तर आज आपण एक छोटासा एक कार्यकर्ता आहे, पण त्यांच्या त्यांचं नाव आपल्या नावावर म्हणजे बोलतो तुम्ही ते मी त्यांचे साथ म्हणजे बोलतात ते कार्यकर्ता झालो, ही आमच्यापेक्षा मोठी गोष्ट आहे आणि याच्यापेक्षा अभिमान कुठलाच नाही हो. तर आज मोदीजी म्हणजे बोलतात ना अख्खा देशाचा विकास होतो, सर्व विकास होतो, तर कुठे आम्ही वंचित होतो त्या गोष्टीपासून, पण आता आम्ही तिथं जुडलो म्हणजे आम्ही आज सुटलो, आज आमचा विकास आमचा स्वतःचा विकास झाला आज असं मला वाटतं. तर ॲम्ब्युलन्स पूर्ण मोफत असणार, ती पण माथाडी काम बघा तुम्ही बघता तुम्ही आपल्या देशामध्ये सगळ्यात मोठा असणारा मार्केट आहे आणि त्यांना मार्केट माथाडी कामगारांना इथे हानी दुर्घटना घडत असतोय, कारण की लोकांचा व्यवहार आहे, काय ना काय होतच असतो. पण अजूनपर्यंत माथाडीचे जे नेते असतील कुणी असतील, तुम्ही सगळे पत्रकार मंडळी बघता, कारण अजूनपर्यंत जे त्यांचा विचार करायला पाहिजे तो कोणी विचार नाही केला. एक मी छोटासा कार्यकर्ता बघून आणि आपण नक्की काय समाजासाठी केला पाहिजे म्हणून आज मी एक मोफत ती ॲम्ब्युलन्सची सुविधा ठेवली. एक कार्यालय आमच्या म्हणजे आज आमचे दादा आले माझ्या शब्दाला मान देऊन, दादाने म्हणजे मी एक शब्दाने बोलले का दादा म्हणजे म्हणजे पुण्याला होते तरी कसाही करून टाईमवर पोहोचतो असं बोलले. फक्त पाच मिनिट एक झालं तर दादाचा तिथे भाषण ऐकायला भेटलं असता. म्हणजे माझी पण मध्ये बोलतात ना कॉलर टाईट अजून झाली असती, पण काय झालं थोडासा वेळ दादाचा मोठ्या शेतचं भाषण झाला म्हणून काही जमलं नाही आणि टाईम जास्त आला तर मग झाला. पण परत दादाने मी एक आमंत्रण देईन.
मी आलो म्हणजे भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश आलेली आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी सगळे ताकदीने उभे आहोत.
बस आता हीच माझी म्हणजे आले दादा आले माझ्या शब्दाला म्हणून त्यांचाही आभार मानेन. आणि आज सर्व माझे कार्यकर्ता म्हणजे माझे जे बोलतो भावासारखे माझे जे माझे राईट आणि लेफ्ट जे मला असं वाटत होतं की कधी येतील आणि मी कधी माझ्या गावामधून सुटतोय, त्याही आज माझ्या शब्दाला मान देऊन प्रवेश केला. काही आशा नाही करता, काही काही नको त्यांना, फक्त अण्णा तू पाहिजे बघून आम्ही पक्षामध्ये येतोय. तर अशी लोकं पण आमची आली, हे याच्यापेक्षा माझ्यासाठी मोठी गोष्ट कोणती.